सचिन वैतागला. ती रद्दी उचलून थेट खिडकीतून खाली फेकायला निघाला. गज निघाला होताच, त्यामुळे फट तयार झालेली. सचिनने कागद तिथूनच बाहेर फेकले, पण परतताना त्याला काहीसं जाणवलं. तो पुन्हा बाहेर डोकावला आणि जे दिसलं ते पाहून त्याचं धाबं दणाणलं. हवेलीच्या सर्व बाजूंनी शेकडो झॉम्बी चालत येत होते. त्यांना आमच्या तिथे असण्याचा सुगावा लागलेला. कोपऱ्यात पडलेल्या बिस्किटाच्या तुकड्यावर मुंग्यांनी तुटून पडावं तसं ते हवेलीवर आक्रमण करणार होते. सचिनच्या पावलांखालची जमीन सरकली. तो अडखळत पळत जिन्यावरून खाली धावला. बोंबा ठोकू लागला. मेलो रे मेलो वाटाण्यांनो, झॉम्बींची झेना आली. चुकलं चुकलं, झॉम्बींची सेना आली होलसेलमध्ये. धावा पळा लपा, नाहीतर झॉम्बी खातील घपा घपा. त्याच्या ओरडण्याने सगळे दचकले, पण आधी आम्हाला हा त्याचा बकवास विनोद वाटला. मी खिडकीजवळ जाऊन बाहेर डोकावलो. अंगणातील बल्ब पेटत होता आणि त्याच्या उजेडात असंख्य वखवखलेल्या झॉम्बींची फौज हवेलीला गराडा घालताना दिसली. आम्ही पुरते अडकलो होतो. हे गाव का ओसाड पडलंय हे मला कळलंय बाबा. ते शहाणे होते म्हणून वेळीच पळून गेले, पण आपण मात्र अडकलोय बाबा. आता मरतोय सगळे बाबा, बाबा बाबा बाबा. राजेश भीतीने बडबडू लागला. नॉनसेन्स, पण यांना कसं कळलं आपण इथे आहोत ते? लिंबूने विचारलं. अरे वेड्या, कळायला काय कठीण आहे? काळोखात बुडालेल्या गावात फक्त एकाच घराचे दिवे चालू असतील तर समजणार नाही काय की कोणीतरी इथे आहे ते? किरणने उत्तर दिलं. कोण आहे कोण तो लाईट लावणारा झेमन्या? आणा त्याला माझ्यासमोर, त्याच्या बरगडीत बुक्कीच मारतो. मंग्या भडकला. हे ऐकताच सचिन माझ्या मागे लपू लागला. सर्वांना उजेड पाडणारा कोण ते कळलं. भेंडी हा माणूस सगळ्यांचे जीव घेऊनच शांत बसेल. अरे काय गरज होती तुला अख्ख्या घराचे बल्ब लावायची? विजयने चवताळून विचारलं. अरे हरभऱ्यांनो, तुम्ही अंधारात चाचपडत काम करत होतात ना, मला दया आली. तुमचं काम सोपं व्हावं म्हणून लावली लाईट, तर माझ्यावरच उलटं फिरता होलसेलमध्ये. कुणाचं काही चांगलं करण्याची सुद्धा सोय राहिली नाही या जगात. सचिन कुरकुरला.
बंधूंनो, बेमुहूर्त सेवकाचे सद्यस्थितीतील पातक प्रताडित करण्याच्या पात्रतेचेच असले तरी ही घटिका योग्य नव्हे. सबब आपणास आधी अर्धजीवित मृत हिडीस श्वापदांकडून सुटकेची योजना आखावयास हवी. तदनंतर वाचाळवीर सेवकाच्या पार्श्वभागावर लत्ताप्रहार करण्याचा मनसुबा रचू असे अस्मादिकाचे मत आहे. विशाल म्हणाला. हो, हे बरोबर आहे. आधी आपला हा वाचवूया. बधीरचं काय करायचं ते नंतर बघू. चेतू, पटकन काहीतरी ही सुचव. योग घाई करत म्हणाला. मी पुन्हा खिडकीतून बाहेर पाहिलं. मिनिटा मिनिटाला आणखी झॉम्बी याच दिशेने येत होते. त्यांचा फास हवेलीभोवती आवळला जात होता. वेळ फारच कमी होता. ते हवेलीच्या कुंपणाभोवती येऊन थांबले. फिसकारत गुरगुरत असलेले. कदाचित आत शिरून हल्लाबोल करण्याच्या योग्य संधीची वाट पाहत असावेत. हातातली सगळी कामं सोडून आम्ही खिडक्यांना चिकटलो आणि सेकंदा सेकंदाला बाहेर पाहत होतो. झॉम्बी आपली भूक भागवण्यासाठी आम्हाला कच्चं खाऊन टाकण्याच्या विचारात आहेत या जाणीवेने आमची भूक मेली. चेतू, अरे वेड्या, विचार कसला करतोयस? लवकर बोल काय करायचं, किरण म्हणाला. आपण माझ्या चुकीमुळे इथे अडकलोय प्रोफेसर, हे मी मान्य करते, पण मला मरायचं नाही. मी भैयाला परत घेऊन येईन असं वचन दिलंय मम्मी डॅडींना. Please please do something, Priyanka रडकुंडीला येत म्हणाली. प्रसंग जीव घेणा आहे हे समजू शकतो मी, पण प्लीज सर्वांनी थोडा वेळ गप्प रहा. मला सर्व संभाव्यतांचा नीट विचार करू द्या, मी संयम राखत म्हटलं. पुन्हा खिडकीबाहेर पाहिलं. आमची गाडी गेट बाहेरच उभी होती. तिला सुद्धा झॉम्बींचा गराडा पडलेला. ते तिच्या खिडक्यांना नाक चिकटवून आमचा गंध हुंगत होते. पण आत कोणी नाही हे कळताच निराश व्हायचे आणि हवेलीकडे पाहत विचित्रपणे फिसकारायचे. अनेक बऱ्या वाईट संभाव्यतांचा विचार केल्यावर मी एक योजना अंमलात आणायचं ठरवलं. त्यानुसार सर्वांना पटापट सूचना दिल्या. योग, आधी सर्व दिवे बंद कर. लिंबाजी, किरण, मला कपाटातून कपडे आणून द्या. योग आणि प्रियंका, तुम्ही स्वयंपाकघरातून मसाला आणि रॉकेल घेऊन या. विशाल आणि मंग्या, तुम्ही बेडरूममध्ये जा. उशा, गाद्या, चिंध्या, काही काठ्या वगैरे शोधा. विजय आणि राजेश, तुम्ही माडीवर जाऊन छपरावर चढण्याची आणि तिथून खाली उतरण्याची सोय करा. आणि मी काय करू? सचिनने विचारलं. तू तिथेच खिडकीजवळ थांब. झॉम्बी आत शिरले की लगेच सांग, मी उत्तर दिलं.
सगळे पटापट कामाला लागले. पाच मिनिटांच्या आत सर्व आवश्यक वस्तू दिवाणखान्यात जमा झाल्या. तेल दिव्यांच्या उजेडात मी पटापट उशी कपडे काठ्यांवर बांधून वेडेवाकडे पुतळे तयार करू लागलो. इतरांनाही तसंच करायला सांगितलं. चार पाच पुतळे तयार झाल्यावर मसाला थोडा तेलात भिजवून त्यांच्यावर चोपडला. भोक पाडून आतही टाकला. मला नेमकं काय करायचं ते कुणालाच कळेना. ते पुतळे दिवाणखान्यात ठिकठिकाणी उभे आडवे ठेवले. मग रॉकेल घेऊन माझ्या संपूर्ण अंगाला उटण्यासारखं चोपडलं. इतरांनाही लावायला सांगितलं. तीव्र गंध असल्याने नाक मुरडत सर्वांनी तसं केलं. ए भोपळ्यांनो, कुंपणाजवळ मोर्चा जमलाय त्यांचा होलसेलमध्ये. केव्हा पण गेट फोडून आत येतील ते, सचिन भयभीत होत म्हणाला. येऊ देत, आपलं काम झालंय. मंग्या ते दार उघड आणि पटकन सर्वांनी माडीवर चला, मी म्हटलं. काय, आपण स्वतःच दार उघडून झॉम्बींना आत बोलवायचं? येडबीड लागलंय का तुला होलसेलमध्ये? सचिन थरथरत म्हणाला. हो, चल तू आधी वर जा, मी शांतपणे म्हटलं. सगळे एकामागोमाग एक वर गेले. मंग्याने हळूच दार उघडलं. मी एक पुतळा नेमका दारातच खुर्चीवर बसवला आणि मग दोघं वर धावलो. शिकार इतक्या सहजासहजी हाती लागेल याची झॉम्बींना अपेक्षा नसावी. त्यांची गुरगुर एकदम थांबली. पण ती वादळापूर्वीची शांतता होती. अचानक मॅरेथॉन सुरू झाल्याप्रमाणे ते आत धावले. पुढे असलेले पुतळ्यावर तुटून पडले. बाकीचे हवेलीत इतस्ततः विखुरले. त्यांनी पुतळ्यांच्या चिंध्या चिंध्या केल्या. ही जिवंत माणसं नव्हेत हे त्यांच्या लगेचच लक्षात आलं. पण मसाल्याचा स्वाद येत असल्याने त्यांना तेही सोडवेनात. विजय आणि राजेशने माडीवरून छपरावर आणि छपरावरून बांबूच्या शिडीने पुन्हा खाली अंगणात उतरण्याची सोय केलेली. तळमजल्यावर धुडगूस घालून झॉम्बी वर गेले तेव्हा आम्ही धावत पळत गाडीपर्यंत पोचलेलो. मंग्याने गाडी स्टार्ट केली. हेडलाईट लागले तेव्हा त्यांना फसगत झाल्याचं लक्षात आलं. रागाने चित्कारत ते पुन्हा बाहेर धावले. पण एव्हाना आम्ही बरंच दूर निघून आलो होतो. वाचलो रे बाबा वाचलो. मला तर यम दिसू लागलेला. आज मरतोच की काय असं वाटलेलं, राजेश सुटकेचा निश्वास सोडत म्हणाला. पण झॉम्बी आधी पुतळ्यांकडेच जातील, आपल्यावर हल्ला करणार नाहीत असं का वाटलं तुम्हाला प्रोफेसर? प्रियंकाने विचारलं.
झॉम्बींची वास घेण्याची क्षमता अद्भुत असली तरी नजर कमजोर आहे. दिवे घालवल्यामुळे आपण आत नक्की काय करतोय हे त्यांना कळेना. पुतळे, हवेलीतील कपडे गाद्यागिरद्यांपासून बनलेले. त्यांना मानवी गंध होता, मसाल्याची चव होती, म्हणून झॉम्बी रेंगाळले. या उलट केरोसिनच्या वासाने आपला गंध मिटवून टाकला. त्यामुळे आपण नेमके कुठे आहोत हे त्यांना लगेच कळलं नाही आणि निसटून जाण्याइतका वेळ मिळाला. मी स्पष्ट केलं. बापरे, किती सिंपल आहे हे, पण ऐनवेळी सुचणं महत्वाचं. एका ग्रेट डिटेक्टिव्हकडे प्रेझेन्स ऑफ माइंड असायलाच हवा, प्रियंका कौतुकाने म्हणाली. पण श्रीलंका, हे प्रेझेंट ऑफ माइंड मीच शिकवलं त्याला बरं का. तुम्ही सगळेजण हवेलीत जेवण बनवत असताना दिवाणखान्यात आमची चर्चा चाललेली यावर, की समजा आपल्यावर सर्व बाजूंनी झॉम्बींनी हल्ला केला तर काय करायचं. चेतू जबरदस्त कफन्यूज झालेला. तेव्हा मीच सुचवलं हे सगळं त्याला होलसेलमध्ये. सचिनने क्रेडिट ढापण्याचा प्रयत्न केला. माझं नाव श्रीलंका नाही, हे मुद्दाम करतात का असं? प्रियंकाने चिडून विचारलं. भेंडी, मला पण असंच वाटतं कधी कधी. नाहीतर प्रियंका आणि श्रीलंका यात किती फरक आहे. जो माणूस श्रीलंका बोलू शकतो त्याला प्रियंका बोलायला काय अवघड? विजयने शंका घेतली. माझ्यासाठी काहीच अवघड नाही रताळ्या. After all I my universe का नंबर वनचा डिटेक्टिव्ह. पण डोक्यात सारखे वेगवेगळ्या केसचे विचार चालू असल्याने नावं लक्षात राहत नाही माझ्या. पण तुला कसं कळणार ते? कारण तू डी कॅटेगरीतला टॉप हजारांमध्येही न येणारा बिनअनुभवी डिटेक्टिव्ह आहेस होलसेलमध्ये. सचिनने टोमणा मारला. डिटेक्टिव्ह असतं ते भेंडी. आता मला तुझा राग येत नाही, दया येते. काय एक एक भ्रम असतात लोकांना, जगातील नंबर वन वगैरे. आयुष्यात कधी एक केस सॉल्व्ह केली असेल तर शपथ. विजयने वार परतवला. त्या झेमण्याला नंतर बघूया मित्रांनो, पण आधी इथे एक मेजर प्रॉब्लेम झालाय तो बघा. मंग्याने वेग कमी करत म्हटलं. किरणने पुढे डोकावून पाहिलं. गाडीचा इंधन काटा तळाला पोचलेला. ए वेड्या, डिझेल संपलंय तर भर ना मग. खांदरवरून भरून घेतलेले दोन कॅन आहेत ना, किरण म्हणाला. दोन दिवस नॉनस्टॉप चालते गाडी, कधीच संपले ते can nonsense, लिंबूने आठवण करून दिली. म्हणजे पुन्हा या बिहडमध्ये भर रात्री थांबायला लागणार की काय आपल्याला? प्रियंका चिंतेच्या सुरात म्हणाली. हो, दुसरा काही पर्याय नाही. इंधनाशिवाय गाडी पुढे कशी नेणार बाबा? राजेशने म्हटलं. मंग्याने गाडी पठाराकडे वळवली. मोकळी जागा पाहून इंजिन बंद केलं.
एकदम गुडूप अंधार झाला. जरा भराने चंद्रप्रकाशाला डोळे सरावले. बऱ्यापैकी दिसू लागलं. पुन्हा तीन तीन जणांनी गस्त घालायची, शेकोटी पेटवायची नाही, टॉर्च वापरायचा नाही, मोठ्याने बोलायचं नाही असं सगळं ठरलं. यावेळी पहिली गस्त किरण, लिंबाजी आणि सचिन घालणार होते. इथूनही नदीचा प्रवाह जवळच असावा. बोचरे गारवारे वाहत होते. जॅकेट अंगाला घट्ट गुंडाळून ते गाडीवर बसले. गप्पा सुरू झाल्या. सचिन अधूनमधून पेंगत होता. बाकीचे त्याला चिमटा घेऊन उठवायचे. लिंबाजीला रस्ता स्पष्ट दिसत होता. लांबच लांब, निर्जन आणि एकाकी. अधूनमधून कोल्हेकुई ऐकू यायची आणि तिघांना धडकी भरायची. तासभर झाला असेल आणि दूर रस्त्यावर गाडीचे दिवे चमकले. लिंबूला आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. बिहडमध्ये यावेळी गाडी घेऊन येण्याची हिंमत आणखी कुणात असेल नॉनसेन्स. त्याने बाकी दोघांना सावध केलं. तिघे गाडीवरून उतरून रस्त्यावर आले. तोपर्यंत दुसरी गाडी जवळ आली. ती एक जीप होती. रस्त्यावर माणसं पाहून ब्रेक मारला गेला. मध्यम उंचीचा, दणकट देहयष्टीचा, दाढीत काळे पांढरे केस असलेला एक पन्नाशीच्या आसपासचा इसम खाली उतरला. क्या बात है भाई साहब, पहनावे से तो डाकू नहीं लगते, फिर गाड़ी क्यों रोकी? त्याने कडक आवाजात विचारलं. आगे खतरा बहुत है सर, अकेले जाना सेफ नहीं, कभी भी कुछ भी हो सकता है, किरण म्हणाला. वो तो पता है, उसी की तलाश में निकला हूँ. माधोपुर में किसी के मुंह से सुना था कि चंबल के बिहड़ों में मुर्दा घूम रहे हैं, गाड़ियों पर हमला कर रहे हैं. सच है कि झूठ, इसी की तलाश में निकला था. पत्रकार जो हूँ, मायसेल्फ धुरंधर बदोरिया, त्या इसमाने हात पुढे करत म्हटलं. तिघांनी हस्तांदोलन केलं. थोड्या चर्चेनंतर आम्ही धुरंधरला आवश्यक ती माहिती पुरवायची, आमच्यासोबत सुरक्षितपणे पुढे न्यायचं आणि त्या बदल्यात तो आम्हाला त्याच्या स्टॉकमधील डिझेल देणार असं ठरलं. रात्री तीन वाजता मी, राजेश आणि विजय गस्तीसाठी उठलो तेव्हा समोरच एक जीप दिसली. चौकशी करताच या नव्या कराराबाबत समजलं. आता आमच्याकडे पुन्हा दोन गाड्या झाल्या. सकाळ होताच मी, सचिन, विजय आणि प्रियंका धुरंधरच्या जीपमध्ये बसलो. पुढे मंग्या आमची गाडी चालवून दिशादर्शन करत होता.
अखेर बऱ्याच वेळाने आम्ही प्रियंकाच्या कृपेमुळे चुकलेला रस्ता मागे टाकून बिहडच्या मुख्य रस्त्यावर आलो. नकाशातील ओळखीची ठिकाणं दिसू लागली. सगळे खुश झाले. याच वेगाने पुढे जात राहिलो तर दुपारपर्यंत बुंदीला पोचलो असतो. कालपासून पोटात अन्नाचा कण नव्हता. सकाळी शेकोटी पेटवून कसा तरी काळा चहा बनवला होता. तोच आमचा ब्रेकफास्ट. धुरंधरलाही भूक लागली असावी. तो फारसं बोलत नव्हता. आप कहा से हो भाई? विजयने विचारलं. लखनौ, धुरंधरने उत्तर दिलं. किस पेपर के लिए लिखते हो? प्रियंकाने विचारलं. लखनौ एक्सप्रेस मॅडम, त्याने पुन्हा त्रोटक उत्तर दिलं. और क्या क्या पता चला आपको झॉम्बीज के बारे में? विजयने पुन्हा विचारलं. एक खोल श्वास घेऊन धुरंधर सांगू लागला, इनमें दो तरीके के लोग होते हैं. कुछ हट्टे कट्टे, बेहद ताकतवर, ये ज़्यादातर अकेले रहते हैं, और दूसरे झुंड में रहने वाले वहशी दरिंदे जो आपको जिंदा ही खाना चाहते हैं. सही कहा आपने, हमारा दोनों से सामना हुआ है अब तक, प्रियंका म्हणाली. तो आप बहुत ही खुशनसीब है कि अब तक जिंदा है, धुरंधर म्हणाला. या फिर हमारी प्लानिंग अच्छी थी, मी म्हटलं. हाँ, यह भी हो सकता है, वरना बिहड़ में इतनी दूर तक बाहर वाले कम ही टिक पाते हैं, धुरंधरने मान्य केलं. सर्वांना हिंदीत बोलताना पाहून आमचा युनिव्हर्समधील नंबर एकचा डिटेक्टिव्ह कसा मागे राहील? त्याला सुद्धा प्रियंकासमोर आपलं हिंदीचं अगाध ज्ञान दाखवायचं होतं. तो म्हणाला, मुझको ये नहीं कलता है दे दनादन साहब कि यहाँ पे इतना सब ज़ॉम्बी धुमाकूल घाल रहा है और आपके पुलिस को कुछ भी पता नहीं. क्या करताय क्या सब लोग? हा दे दणादण साहेब कोण? मी तर पहिल्यांदाच ऐकतोय असं नाव भेंडी, विजय पुटपुटला. धुरंधर साहेब म्हणायचं असेल त्यांना, प्रियंकाने चूक सुधारली. Correct Madhushanka, you is very very smart, Sachin खुश होत म्हणाला. पुन्हा एकदा आपल्या नावाची व्हरायटी ऐकून प्रियंका चिडलेली, पण तिने काही बोलण्याआधी धुरंधर म्हणाला, पुलिस को सब पता होता है साहब, लेकिन कौन आएगा बिहड़ में जान गंवाने के लिए? बरोबर आहे, सर्वजण थोडीच आपल्यासारखे जीवावर उदार होऊन घरदार सोडून बिहडमध्ये भटकण्या इतके वेडे असतात भेंडी, विजय पुटपुटला. पण मला एक कळत नाही आहे की हे झॉम्बी बनतात तरी कसे, प्रियंका म्हणाली. व्हॉट? एवढं सोपं समजत नाही तुला? मग मला विचारायचं होतं ना. Let me expand. एक झॉम्बी दुसऱ्याला चावतो, मग दुसरा पण झॉम्बी होतो, दोघे मिळून तिसऱ्याला चावतात, असं करून वाढतात ते. मी रोनेमियाच्या झॉम्बीपूरमध्ये शंभर झॉम्बींना एकटा नडलो होतो होलसेलमध्ये, सचिन समजावू लागला. पण मुळात दुसऱ्यांना चावायला पहिला झॉम्बी येतो कुठून? प्रियंकाने शंका विचारली. सचिन तंतरला. त्याला याचं उत्तर ठाऊक नव्हतं.
एक झॉम्बी दुसऱ्याला चावून झॉम्बी बनवतो असं फक्त सिनेमात होत असावं. रोमेनियात नेमू केमिकल्सच्या रासायनिक प्रयोगांमुळे प्रादुर्भाव झाला होता. इथे संसर्गाचं कारण वेगळं असू शकतं. तुझा भाऊ नेमकी कसली डिलिव्हरी घेऊन निघाला होता प्रियंका? मी विचारलं. आमचा स्वतःचा टेम्पो आहे. दरवेळी तो वेगवेगळ्या कंपन्यांचा माल पोचवतो. मी तिथे फार लक्ष देत नाही. पण यावेळी तो बेपत्ता झाल्यावर मी घरी हिशेबाची डायरी चेक केली तेव्हा त्याने क्लोरेट फार्माचा माल उचलला होता असं कळलं. प्रियंकाने उत्तर दिलं. असं? कोठारे ट्रॅव्हल्सच्या बेपत्ता ट्रकमध्ये सुद्धा औषधच होती. चित्र हळूहळू स्पष्ट होतंय, मी खिडकीबाहेर पाहत म्हटलं. तेव्हाच धुरंधरने गाडी थांबवली. कारण आमची पुढची गाडी सुद्धा थांबली होती. आता रस्त्यावर थोडीफार वाहनं होती. दूरवर वस्ती दिसली. आम्ही बुंदीच्या सीमारेषेवरील एका गावात पोचलेलो. कडकडून भूक लागलेली. जेवण आणि गाडीत इंधन भरणं ही महत्वाची कामं होती. धाब्यावर जेवताना पुन्हा काल रात्रीच्या झॉम्बी हल्ल्याचा विषय निघाला. योगेशने विचारलं, मला हे सांगा, इतके सगळे झॉम्बी हवेलीला सर्व बाजूंनी हा घालून उभे होते, तरी त्यांनी दार उघडेपर्यंत हल्ला का केला नाही? कसली ही होती त्यांना? भोपळ्या, हे काय विचारणं झालं? अरे मी होतो ना तुमच्यासोबत आत. धाक धाक असतो रे युनिव्हर्सच्या नंबर वनच्या ढिशक्याव ढुमचा. Sorry sorry I my mean डिक्टेटिव्हचा. मलाच घाबरून बाहेर उभे असतील ते. सचिनने छोले भटुरे खात फेक मारली. याला टाकाच एकदा त्या झॉम्बींसमोर, मला पाहायचा आहे याचा धाक नॉनसेन्स. लिंबूने नानचा तुकडा तोडत म्हटलं. मी सारखा बघत होतो त्या झॉम्बींना खिडकीमधून. असं वाटत होतं की ते कोणाच्या तरी प्रतीक्षेत आहेत, नाहीतर त्यांनी आपल्यावर कधीच हल्ला करायला हवा होता. मी म्हटलं. पण नाही केला ते बरं झालं ना बाबा, त्यामुळे आपल्याला थोडा वेळ तरी मिळाला प्लॅनिंग करायला, राजेशने म्हटलं. जेवणा झाल्यावर मंग्या आणि धुरंधर आपापल्या गाड्या घेऊन इंधन भरायला गेले. आम्ही त्या गावात फिरून खाण्यापिण्याच्या आणखी वस्तू घेतल्या. अगदी उंचावर एक मंदिर होतं, जे गावात कुठूनही दिसायचं. त्या गावाचं नाव कटुनारा असं होतं. वेळ आहेच तर मंदिर फिरून येऊया म्हणून टेकडीकडे निघालो तर रस्त्याच्या कडेला सावलीत हात पुढे करून बसलेला, धुळीने अंग माखलेला, फाटक्या कपड्यातला एक माणूस प्रियंकाला पाहताच धावत पुढे आला. ती दचकली, पण चेहरा बघताच तिने त्याला ओळखलं आणि मिठीच मारली. तो तिचा भाऊ होता. दोघं रडू लागले. भावनेचा भर ओसरल्यावर आम्ही त्याला एका धाब्यावर घेऊन गेलो. तिथल्या न्हाणी घरात आंघोळ करायला लावून घालायला नवे कपडे विकत घेतले, खाऊ घातलं. तोवर मंग्या आणि धुरंधर परतले. त्यांनी आणखी धक्कादायक माहिती आणलेली.
बिहडमध्ये बेपत्ता गाड्यांचा तपास करायला गेलेली पोलिसांची एक टीम स्वतःच मागील तीन दिवसांपासून गायब होती. नेमकं काय चाललंय कळेना. प्रियंकाच्या मिलन भैयाकडे काही उत्तरं सापडली असती. आम्ही त्याला त्याच्यासोबत काय घडलं ते विचारलं. तो सांगू लागला, औषधांची डिलिव्हरी घेऊन मी निमुचकडे निघालो. माधोपूरपर्यंत प्रवास ठीकठाक झाला, पण पुढे बिहारच्या रस्त्यावर अचानक काही लोक गाडीसमोर आडवे आले. ते खतरनाक वाटत होते, गुरगुर आवाज करत होते. मी टेम्पो थांबवलाच नाही, भोंगा वाजवला. ते रस्त्यातून हटतील असं वाटलं होतं, पण तसं झालं नाही. मी एक दोघांना उडवलं, बाकीचे टेम्पोला चिकटले, मागे मागे धावू लागले. त्यांनी काच फोडून माझ्यावर हमला केला. माझा कंट्रोल सुटला. टेम्पो रस्त्यावरून खाली सरकला, चिखलात पडला. मी त्या दलदलीतून कसाबसा धावत होतो आणि ते सगळे खतरनाक दरिंदे भयंकर आवाज करत माझ्या मागे लागलेले. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा AapliDuniyadari आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.